तर मित्रांनो बघा आमची सोयाबीन बघा किती भारी आलेली आहेत. हे बघा शेंगा बघा किती मोठे आलेले आहेत.
जय शिवराय मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगवर. तर बघू शकतात आज आपण आलेलो आहे शेतामध्ये आणि मित्रांनो तुम्हाला एक अशी गोष्ट दाखवणार आहे ती तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा त्यासाठी. तर बघू शकतात ही इकडं माझ्या बहिणीची मुलगी आहे. हाय कर सिद्धी, हाय कर, हाय कर ना.
म्हणजे आमची भाशी. हाय कर सिद्धी.
मित्रांनो खूप हुशार आहे ती. कितीला आहे तू?
पहिलीला.
पहिलीला आहे म्हणते ती.
कोणत्या शाळेत आहे तू?
जिल्हा परिषद
तुझं नाव सांग एकदा,
सिद्धी.
पूर्ण नाव सांग.
पूर्ण नाव सांग ना.
देवांशी दिनेश्वरी.
त्या बघा तिनं नाव सांगितलेलं आहे, खूप हुशार आहे, लाजती आहे.
ती लाजती बघा व्हिडिओ मध्ये यायचं असलं तर.
आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, तुम्ही आतापर्यंत अशी सोयाबीन कधीच बघितली नसन. हे बघू शकता, तुम्हाला मागं नीट सोयाबीन बघून घ्या.
जे की आमची सोयाबीन बघताय तुम्ही आज.
तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने मी दाखवतो एकदा.
तर मित्रांनो बघा आमची सोयाबीन बघा किती भारी आलेली आहेत. हे बघा शेंगा बघा किती मोठे आलेले आहे.
तर मित्रांनो आतापर्यंत तुम्ही अशी सोयाबीन बघितलीच नसन. आपण मागं इन्व्हेस्ट कंपनीने आपली डेमो म्हणून बॅग दिली ती आणि तुम्ही बघू शकता हे सगळ्या शेंड्यालाच शेंगा लागलेले आहे.
हे बघा एका झाडाला.
पूर्ण एका झाडाला किती शेंगा आहे बघू शकतात. मी खोटं नाही बोलत मित्रांनो, एका झाडाला 200च्या वरच शेंगा निघतात, मोजून बघितल्यात.
हा
आणि हे बघू शकतात, हे पूर्ण तुम्ही आतापर्यंत अशी सोयाबीन बघितलीच नसेल. हे झूम करून दाखवतो. हे बघा सगळीकडे सगळे शेंड्याला शेंगा आलेले आहे बघा मित्रांनो, बुडापासून तर शेंड्यापर्यंत.
खरंच मित्रांनो लय भारी आमची सोयाबीन आलेली आहे.
आणि खरंच तुम्हाला जर पेरायची असली तर आपण हिचा ॲव्हरेज दिल्यानंतरच व्हिडिओ करणार आहे.
तुम्ही सुद्धा पुढच्या वर्षी नक्की पेरा हीच बॅग.
ती तिकडे आमची आई आहे, हे बघू शकता.
त्या नाही का तूर खुडीत आहे बघा, ते खुडीत असते तूर. चला आपण आता आत्याकडे सुद्धा जाऊ. चला आता आत्याकडे
चला ही बारकी इकडे काय करते बघा.
चला. आणि आमच्या शेतामध्ये मूग सुद्धा आहे बघा, मुगाला सुद्धा शेंगा आल्या ह्या.
हिला हे बघू शकता, हा मूग आहे, एकच तास पेरलं होतं, ते पण फवारलेलं आहे.
ही आज इकडं पण आहे. ही तूर आहे बघा, हे बघा इथून तिथून मूग आहे.
हे आमचं असं शेत आहे.
तर हे बघा ही आमची सरकी आहे बघा. इकडं तूर आहे, इकडं तुरीचे दोन पाटे आहे. आणि ते बघा तिकडं आत्या काय करते तुरीला. आता आपण आत्याला विचारू. चला आपण नाही का आत्यापाशी आलेलो आहोत. हे बघा आत्या तुम्ही काय करता तुरीला?
तुरीचे शेंडे खुडीते ना,
तिकडं बघा ना.
शेंडे खुडीते तुरीचे.
काय होतं तुरी शेंडे खोडल्या
तर मित्र
तूर वाढती ना मग फंजळती तूर,
काय होत तुम्ही
मित्रांनो, तुम्ही खोडता का तुरीची शेंडे?
जास्त शेंगा लागत्या.
जास्त शेंगा लागा त्या बघा तुरीच्या शेंगा नाही ते.
2 तास इथं.
हा हे खो
हे आमचं शेत आहे. ही सरकी पण आपल्याला इन्व्हेस्ट कंपनीने दिलं डेमो म्हणून.
सरकी सुद्धा बघा किती मस्त आलेली आहे आमची.
हे किती ॲव्हरेज देते ते तुम्हाला आपण कापूस निघाल्यावर सांगणार आहे.
आणि
जर हिनं चांगलं ॲव्हरेज दिलं तर तुम्ही पण पुढच्या वर्षी याच कंपनीची बॅग पेरवा खात्रीशीर. आणि सोयाबीन तर बघू शकता कशी ताजी आणि एकदम शेंगा लागलेलीला.
एकदम नंबर 1 सोयाबीन आहे, बेस्ट आलेली.
आतापर्यंत मित्रांनो खरंच मी आपण सोयाबीन असन बघितली, एवढी भारी सोयाबीन आहे.
चांगली सोयाबीन आली ना तर.
डायरेक्ट बुडाच्या वर शेंगा दिसतात, नाही तर पानांना शेंगा सुद्धा दिसत नसते.
आणि सरकी पण आमची तशीच आलेली आहे बघा, सोयाबीन सारखीच.
छान माल आहे आमचा, नादर आला बेस्ट चांगला आला, नादवाचं काम नाही.
<laughs> तुम्ही आत्याचा व्हिडिओ बघितला असेल बघा, पोळ्याचा कस काय आलता कमेंट मध्ये सांगा. आत्या म्हणत होते त्याच्यामध्ये मला जास्त बोलता येत नाही. आता येतं का आत्या बोलता?
आता छान बोलता येतं नादर. आता तुम्ही शेतात आले, फ्रेश वातावरण, तिकडं ले दांगडू होता त्यामुळे बोलता नाही आलं.
<laughs>
आता असं शांत असल्यावर बोलता येतं.
हा हा, त्या दिवशी पोळ्याच्या दिवशी नाही का खूप दांगडू होता बघा, त्याच्यामुळं त्यांना त्याच्यामध्ये काय बोला म्हणून कळत नव्हतं. आता कोणीच नाही बघा इथं.
एखादी बोलत असतो चांगलं.
हा
हे बघा औषध हाणलेलं होतं याला, तर रुपालीना शेंगा तोडलेले, नंतर म्हणे दोन खायच्या.
आता धुवून खायचे,
हे बघा एवढ्या एकच तास होतं.
अजून तोडायचं हो.
आणि इकडे बारकीने बी तोडले सिद्धीने. किती तोडल्या सिद्धी? ते बघा तिने तेवढ्या तोडल्यात. इकडं आई आहे, आई बी तोड लागती. औषध फवारलं त्यामुळे मित्रांनो म्हणलं धुवून खाऊ. आजच औषध फवारलेलं आहे सरकीवर आणि इकडे तासे मधात तुरीच्या मुगाच्या.
धुवून खायला काय नाही होत, जाऊ द्या. अजून तोडतोय बघा, हे बघा, हे नुसते ब्लॉक आहे ते, हे नाही तोडू लागत शेंगा आम्हाला.
तर मित्रांनो चला आजचा ब्लॉग आपला इथंच एंड करूया. आणि हे बघा ही लहान सिद्धी मै भाषी हिले म्हणती मला व्हिडिओत घ्या, व्हिडिओत घ्या.
<laughs>
बोल एकदा लास्टला जाता जाता लाईक करा, फॉलो करा म्हण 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 ना.
म्हण ना तू नुसतंच म्हणते आम्हाला व्हिडिओ मध्ये घ्या, व्हिडिओ मध्ये घातल्यावर बोलत का बरं नाही बोल.
तिच्या आण जवळ आण ना कॅमेरा.
तर आमच्या मामाला
लाईक करा, फॉलो करा म्हण म्हण
लाईक करा, फॉलो करा,
आमच्या मामाला
आणि परत शेअर करा म्हणा.
शेअर करा म्हणा,
शेअर करा.
आमच्या मामाला म्हण
आमच्या मामाला सपोर्ट राहू द्या म्हणा.
म्हण ना आमच्या मामाला सपोर्ट राहू द्या.
आमच्या मामाला सपोर्ट राहू द्या.
तर मित्रांनो खूप भारी लाजायली ती नवीन व्हिडिओ, तिला पण आपण व्हिडिओत घेऊ.
हा हा,
आणि आजचा ब्लॉग आपला इथपर्यंत आहे.
तुम्हाला आजचा ब्लॉग आपला कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा.
धन्यवाद.